राज्यामध्ये सौर ऊर्जेचा वापर करणारी वातानुकूलित अशी पंच्याहत्तर नाट्यगृह उभारणार असल्याचं सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. सध्या अस्तित्वात असलेली शहाऐंशी नाट्यगृह अद्ययावत करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या शंभराव्या नाट्यसंमेलनाचा मुहूर्तमेढ सोहळा नाट्य पंढरी सांगलीतल्या विष्णुदास भावे नाट्य मंदिरात झाला. त्यावेळी मुनगंटीवार बोलत होते. अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष प्रेमानंद गजवी, प्रसिद्ध दिग्दर्शक जब्बार पटेल, कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे, खासदार जयंत संजय पाटील, विजय गोखले, मेघराज राजेभोसले, मिलिंद जोशी, प्रशांत दामले आणि आमदार सुधीर गाडगीळ यांच्यासह अन्य मान्यवर आणि नाट्यरसिक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने राज्याच्या छत्तीस जिल्ह्यात पंच्याहत्तर सिने नाट्य मंदिर करण्याचा आपण निर्णय केला आणि हे सिने नाट्य मंदिर करताना यामध्ये काही पी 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 मॉडेलमध्ये करायचे, पण प्रत्येक सिने नाट्य मंदिर हे सोलारवर असावं. विजेचा वाढता खर्च हा हौशी कलावंतांना अडचणीचा ठरतो आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून आता पैसे उपलब्ध झाले आहेत. आम्ही काही वायबिलिटी गॅप फंड देऊन काही ठिकाणी पी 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 मॉडेलमध्ये करू शकतो का? परवाच सर्व राज्यातल्या छत्तीस जिल्हाधिकाऱ्यांसोबत संवाद सेतूच्या माध्यमातून याबद्दल चर्चा झाली. तालुकास्तरीय नाट्यगृह करण्याचा आमचा संकल्प आहे की प्रत्येक जिल्ह्यात कमीत कमी दोन तालुक्यामध्ये मोठ्या नाट्यगृह व्हावीत.